जय शिवराय, जय शंभूराजे. सध्या छावा हा चित्रपट जोरदार चालला आहे आणि त्या संदर्भामध्ये वाद सुद्धा सुरू झाले आहेत. छावा हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या छावा नावाच्या कादंबरीवर आधारित आहे. चित्रपटामध्ये संभाजीराजांना पकडल्यानंतर औरंगजेब त्यांचे हाल हाल करून मारतो याचे प्रसंग उभे केलेले आहेत आणि ते पाहून प्रत्येकाच्या मस्तकाची तिडीक उठते. कारण आमचे शंभूराजे महापराक्रमी होते, ते कधीही औरंगजेबाला सापडू शकत नव्हते. परंतु फितुरीमुळे शंभूराजांना पकडलं गेलं. मुकर्रब खान संगमेश्वराला गेला आणि शंभूराजांना पकडून औरंगजेबाच्या ताब्यामध्ये दिलं. सध्याचा वाद जो चालू आहे तो वाद कान्होजी आणि गणोजी शिर्के यांनी शंभूराजांना पकडून दिलं असं चित्रपटामध्ये दाखवलं आहे आणि त्यामुळे आमची बदनामी होत आहे अशी आजची शिर्के मंडळी म्हणत आहेत. या वादासंदर्भामध्ये दिग्दर्शक laxman utekarांनी शिर्केंची माफी सुद्धा मागितलेली आहे, परंतु यावर चर्चा सुरू झालेल्या आहेत. कारण कादंबरी, चित्रपट यांना इतिहासाची साधनं म्हणून मान्यता मिळत नाही. त्यामुळं आज अनेक इतिहास संशोधक मुद्द्यानिशी किंवा पुराव्यानिशी या बाबतीमध्ये चर्चा करत आहेत आणि चर्चा ही झालीच पाहिजे, कारण चर्चा हे जिवंतपणाचं लक्षण असतंय. यापूर्वीचा काळ जर आपण पाहिला तर अनेक चित्रपट, अनेक नाटकं आली जी संभाजीराजांवर आधारित होती आणि त्या चित्रपटांमधून, नाटकांमधून संभाजीराजांना बदनाम करण्याचं काम केलं होतं. संभाजीराजांना बदफैली ठरवलं होतं, व्यसनी ठरवलं होतं. परंतु इतिहास संशोधकांनी मात्र त्या नाटकांना, त्या चित्रपटांना विरोध केला आणि पुराव्यानिशी त्या चित्रपटामध्ये मांडलेले मुद्दे आहेत ते मुद्दे खोडून काढले आणि शुद्ध असं शंभूचरित्र आमच्यासमोर आणलं. जर त्या चित्रपटांना, नाटकांना विरोध झाला नसता तर आमच्यासमोर बदनाम शंभूराजे आज शिल्लक राहिले असते. म्हणून चर्चा होणं गरजेचं आहे. शिर्केंच्या बाबतीमध्ये सुद्धा सध्या चर्चा चालू आहे. शिर्केंनी संभाजीराजांना पकडून दिल्याचा कुठलाही पुरावा उपलब्ध नाही. हे कशावरून समजलं तर 2009 साली शिर्के मंडळींनी पुराभिलेख संचालनालयाकडे महाराष्ट्र राज्याच्या माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज केला की शिर्केंनी संभाजीराजांना पकडून दिल्याचा कुठला पुरावा असेल तर तो पुरावा आम्हाला सादर करा. तेव्हा पुराभिलेख संचालनालयाने असं सांगितलं की अशा प्रकारचा कुठलाही पुरावा उपलब्ध नाही. म्हणजे शिर्केंनी शंभूराजांना पकडून दिल्याचा कुठलाच पुरावा इतिहासामध्ये सापडत नाही. एवढंच नाही तर संभाजीराजांच्या मृत्यूनंतर शिर्केंच्या भोसले घराण्याबरोबर 5-6 सोयरिकी झालेल्या आहेत. संभाजीराजांचे पुत्र थोरले शाहू महाराज यांचा विवाह सुद्धा शिर्के घराण्यातल्या मुलीशी झालेला आहे. मग जर भोसल्यांचं आणि शिर्क्यांचं एवढं जमत होतं संभाजीराजांच्या मृत्यूनंतरही, तर शिर्केंनी संभाजीराजांना पकडून दिलं हा आरोप चुकीचा वाटतो असं शिर्के समर्थकांचं म्हणणं आहे. सध्या फ्रान्सिस मार्टिनच्या डायरीबद्दल चर्चा चालू आहे, त्या डायरीमधल्या नोंदीबद्दल चर्चा चालू आहे.
शंभूराजांना फेब्रुवारीमध्ये पकडल्यानंतर मार्च महिन्यामधली त्या डायरीमध्ये नोंद आहे. त्या नोंदीमध्ये फ्रान्सिस मार्टिन असं म्हणतो की शंभूराजांना मोगलांशी संगनमत करून ब्राह्मण कारकुनांनी पकडून दिलं आहे. म्हणजेच यावरून पुन्हा दुसरी चर्चा अशी सुरू झाली की शंभूराजांना मारण्यासाठी प्रत्येक वेळेस कारभाऱ्यांनी प्रयत्न केले होते. त्या कारभाऱ्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं, परंतु त्यानंतर जे त्यांचे समर्थक असतील, छुपे समर्थक असतील, त्या छुप्या समर्थकांनी शंभूराजांना मोगलांशी संगनमत करून पकडून दिलेलं असावं, असा एक मतप्रवाह त्या निमित्ताने तयार झाला आहे. दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर शिर्के हे औरंगजेबाबरोबर होते. औरंगजेबांनी शिर्केंना वतनं दिली होती. मग ही वतनं कशाच्या बदल्यामध्ये दिली आहे असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. शिवाय शिर्के शिवरायांकडून वतन मिळवण्यासाठी हटून बसलेले होते. संभाजी राजांबरोबर शिर्केंचा वतनामुळे वाद झालेला होता. त्याचा बदला घेण्यासाठी शिर्केंनीच मोगलांशी संगनमत करून शंभूराजांना पकडून दिला असावं, असाही पुन्हा प्रश्न यामध्ये निर्माण होत आहे. असे वेगवेगळे मतप्रवाह आहेत, परंतु नेमकं पकडून कुणी दिलं याबाबत कुठलाही ठोस पुरावा इतिहासामध्ये उपलब्ध नाही, हे मात्र खरं आहे. पण फितुरीनेच शंभूराजे पकडले गेले ही गोष्ट प्रत्येकाच्या मनाला तीक्ष्ण वेदना देणारी आहे. त्यासाठी आम्हाला संशोधनात्मक इतिहास वाचण्याची सवय लावणं गरजेचं आहे. कथा कादंबऱ्यांची विश्वासार्हता सुद्धा आम्हाला तपासून पाहावी लागणार आहे. फक्त आंधळेपणाने कुठल्या गोष्टीवर विश्वास ठेवून चालणार नाही. खऱ्या अर्थानं जर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, शंभू महाराज समजून घ्यायचे असतील तर आम्हाला वास्तव इतिहासाचा अभ्यास करायला सुरुवात करावी लागणार आहे. शिवराय शंभूराजे यांनी त्यांचं आयुष्य पणाला लावलं. आम्हाला त्यांचा खरा इतिहास वाचण्याचं कष्ट तरी घ्यावं लागणार आहे, तरच आमच्या शंभू प्रेमाला, तरच आमच्या शिवप्रेमाला अर्थ उरणार आहे असं मला वाटतं. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.